गेल्या आठवड्याभरात महाराष्ट्रात दहापेक्षा अधिक अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या धक्कादायक घटना घडल्या आहेत. बदलापूर येथे शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचारांच्या घटनांनंतर राज्यभरातील विविध घटना समोर आल्या आहेत. संपूर्ण राज्यात कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले असून या धक्कादायक घटनांबाबत संताप व्यक्त होत आहे, तर दुसरीकडे शालेय विद्यार्थिनींच्या पालकांमधून मोठ्या प्रमाणावर भीती व्यक्त होत आहे. संपूर्ण राज्यभरात अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचारांबाबत राज्य सरकार गांभीर्याने कुठलीही भूमिका घेत नसल्याने या घटनांचा निषेध करण्यासाठी हा विकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर महाविकास आघाडीने पुकारलेला हा बंद मागे घेण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या घटनांचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी ठिकठिकाणी आंदोलन करण्याचे आवाहन केले. उद्धव ठाकरे यांच्या आवाहनानुसार धुळे शहरात युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्यासह कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून आंदोलन केले. बदलापूरसह संपूर्ण राज्यभरात झालेल्या विविध घटनांचा निषेध व्यक्त करीत देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. राज्यात कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले असताना दुसरीकडे मात्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यात व्यस्त आहेत. एकीकडे राज्य सरकार लाडकी बहीण योजना आणत असताना दुसरीकडे मात्र अल्पवयीन विद्यार्थिनींवरती होणाऱ्या अत्याचाराच्या घटना या अत्यंत निषेधार्ह असून या प्रकरणी राज्य सरकारने दोषींवर कठोर कारवाई करावी, सदर घटनांचे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे, लवकरात लवकर पीडित विद्यार्थिनींना न्याय मिळावा, कायदा सुव्यवस्था सांभाळण्यात अपयशी ठरलेल्या गृहमंत्री फडणवीस यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशा विविध मागण्या या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या.
महाराष्ट्रात अत्याचाराच्या घटना मुलीबाळींवर मोठ्या प्रमाणात वाढल्या असून राज्यकर्ते आपल्या प्रचारात मशगूल आहेत. गेल्या आठवड्याभरात दहा ते बारा ठिकाणी गंभीर घटना घडल्या, परंतु आजही दोषींना कडक शिक्षा होत नाहीये. जे लोक अशा पद्धतीचे अत्याचार जे नराधम लोक करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी, यासाठी महाविकास आघाडीचे प्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आज निषेध आंदोलन छेडले गेले आहे महाराष्ट्रभर. त्या निमित्ताने आम्ही त्यांच्या आदेशाचे पालन करून एक शांततेत निषेध आंदोलन करत आहोत. जे दोषी आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी करतो आहोत. निष्क्रिय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील राजीनामा द्यावा. आपण ते पद सांभाळण्यापासून अकार्यक्षम आहात. आपल्यासह आपली टीम प्रचार यंत्रणेत मशगूल झालेले आहे. त्याच्यामुळे हा महाराष्ट्र आज अशांततेच्या दिशेने वाटचाल करतो आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.